रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या या भक्तिमय वातावरणात मराठी भक्ती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे.
अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज कोट्यवधी भाविकांचे श्रद्धास्थान आहे. नित्यनियमाने स्वामींच्या दर्शनासाठी जाणाऱ्या भक्तांची संख्या मोठी आहे. दररोज कोट्यवधी घरांमध्ये स्वामींचे पूजन केले जाते. राज्यासह देशविदेशात स्वामींचे मठ मंदिरे आहेत. या मठात जाऊन स्वामींचे दर्शन घेणे, स्वामींच्या आरतीला उपस्थित राहणे, गुरुवारी विशेष करून स्वामींचे दर्शन, पूजन, नामस्मरण करणे असा अनेकांचा संकल्प असतो. स्वामींच्या मठात किंवा स्वामींच्या मंदिरात जाऊन नतमस्तक झाल्यावर प्रत्येकजण काही ना काही मागणे मागत असतो. आपल्या अडचणी, समस्या गारांनी स्वामींकडे मांडत असतो. त्यातून मुक्तता मिळावी, दिलासा मिळावा यासाठी स्वामींची करुणा भाकत असतो. स्वामींची कृपा व्हावी, स्वामींनी गाराणे ऐकून मदतीला धावून यावे असे भाविक मागत असतात. परंतु स्वामींच्या दारात गेल्यानंतर, स्वामीचरणी नतमस्तक झाल्यानंतर ब्रह्मांड नायक सद्गुरू परमेश्वराकडे नेमके काय मागावे हे अनेकांना कळत नाही. सद्गुरूंच्या अर्थात श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दारात गेल्यावर नेमके काय मागावे याचा विचार अनेकदा आपण करत नाही. स्वामींच्या दारात गेल्यावर आपण काय मागतो तर महाराज मला अमुक द्या, तमुक द्या, हे द्या, ते द्या, ऐश्वर्य द्या. पण लक्षात ठेवा की सुख, समृद्धी, शांतता, आरोग्य, संतती, संपत्ती, जयलाभ, काम, कर्म, धर्म, अर्थ, मोक्ष देणाऱ्या परमेश्वराकडे जाऊन आपण काय मागतो? जो ऐश्वर्याचा अधिपती आहे, जो ब्रह्मांडाचा नायक आहे, त्या नायकाच्या दारात जाऊन काय मागावे हे आपल्याला कळाले पाहिजे. परमेश्वराकडे खरेच काय मागायचे असेल तर त्याला म्हणावे की सुख दे. सुख मागितले की त्यात सगळे आले. सुख मागत असताना परमेश्वराला सांगा की असे सुख दे की ज्या सुखात तू सदैव आमच्यासोबत असशील. परमेश्वर आपला गुरु आपल्यासोबत असेल तर दुःखाच्या काट्यांवरून चालून मनुष्य सुखाच्या पर्वतापर्यंत पोहोचू शकतो, हे लक्षात ठेवावे. स्वामी सदैव पाठराखण करत असतात. पाठराखण करत असताना स्वामी सदैव आमच्यासोबत राहा हे मागा. स्वामी नक्कीच आपली पाठराखण करतील. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.